धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादीत घेणं म्हणजे आत्मघाती प्लॅन असं जयंत पाटलांनी खळबळजनक वक्तव्य केलं आहे. कारण की 15 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धनंजय मुंडे यांना घेतलं, हा आमचा आत्मघाती प्लॅन होता, असं खळबळजनक वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं आहे. जयंत पाटील यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मात्र जयंत पाटील शनिवारी बीड दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांसोबत बैठक घेतली. बैठकीनंतर मात्र जयंत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर मात्र जोरदार निशाणा साधला. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने 35 कोटींची तरतूद केल्याची माहिती अजित पवार यांनी ट्विटद्वारे केली आहे. यावरून जयंत पाटील यांनी अजित पवार यांच्यावर देखील निशाणा साधला आहे.